हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चैत्र महिन्यात म्हणजेच गुढीपाडव्याला गुढी उभारून आपण नवीन वर्षाचे स्वागत करतो. त्यासाठी मी या कायमस्वरूपी अशा गाठी बनवलेल्या आहेत. खूपच कमी वेळात होणाऱ्या या गाठींचे वजन फक्त पंधरा ग्राम आहे. चला तर मग यासाठी मी दोन रंग घेतलेले आहेत. फोर प्लाय लोकर आहे, वन पॉईंट सिक्स एम एमची Crochet हुक आणि एक सीझर. चला तर मग पहिले स्लिप not करून घ्या अशा पद्धतीने आणि चार साखळ्या करायच्या. आता पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे, म्हणजे एक रिंग तयार होईल. हे बघा, आता तीन साखळ्या करू म्हणजे आपला पहिला खांब तयार झाला. आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल सोळा खांब करायचे आहेत. पहिला तीन साखळ्यांचा झाला आणि आता अजून पंधरा खांब करून घेऊ. आता मी तुम्हाला नऊ पीस गाठींची माळ करून दाखवणार आहे. तुम्हाला जर मोठी हवी असेल तर विषम संख्येत तुम्ही वाढवू शकता, म्हणजे अकरा तेरा असं. मैत्रिणींनो, या गाठींसाठी काही कलर ऑप्शन्स मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अशा प्रकारे गाठी बनवून तुम्ही मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना गिफ्ट करू शकता, त्यांनाही नक्की आवडेल. हे बघा, माझे सोळा खांब झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि इथे दोरा कट करून घेऊ. मैत्रिणींनो, आता हा सोळा खांबांचा जो सर्कल बनवला आहे असा अजून एक बनवायचा आहे आणि त्याचा दोरा कट नाही करायचा आहे, जसा आत्ता केला तसं कट नाही करायचा आहे. चला तर मग दुसरा सर्कल बनवून घेऊ आपण. हे बघा, माझा दुसरा सर्कल बनवून झाला. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. आता पहिला सर्कल जो बनवला होता त्याची रॉंग साईड ही आहे, ती आपण अशा पद्धतीने दोरे आतमध्ये घेऊन जॉईन करायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूला राईट साईड आलेली आहे आणि एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपण आतमध्ये लपवलेत. आता दोन्ही साखळीच्या मधून अशा पद्धतीने सुई घालून आपल्याला स्लिप स्टिच करायची अशा पद्धतीने. आता एक साखळी करू, परत पुढच्या गॅपमध्ये अशा पद्धतीने स्लिप स्टिच करायची.
दोन्ही सर्कल आपण एकमेकांना स्लिप स्टिचने जॉईन करत आहोत. नंतर एक साखळी, असं पूर्ण सर्कल आपल्याला करायचं आहे. एक स्लिप स्टिच, एक साखळी, एक स्लिप स्टिच, टोटल सोळा स्लिप स्टिच आणि सोळा साखळ्या होतील. बघा किती छान कंगोरे आलेले आहेत, खऱ्यासारखे अगदी दिसत आहेत. तसंच आता हा सर्कल आपण पूर्ण करून घेऊ. हे बघा, हा सर्कल माझा पूर्ण झाला आहे. अगदी गाठीसारखे हुबेहूब दिसत आहे, मध्ये फुगीर भाग आणि बाजूनी कंगोरे. आता दोरा आपण कट करून घेऊ. दोरा खेचून घ्या, म्हणजे तिथे गाठ बसेल. अजून एक गाठ बांधायची असेल तर बांधून घ्या आणि तो दोरा हाईड करा. आता पाठीमागच्या साईडला हाईड करून कट करा. तुम्ही पूर्ण गाठी पांढऱ्या रंगाची सुद्धा माळ बनवू शकता किंवा दोन कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. मी दोन रंगात बनवणार आहे. आता पांढऱ्या रंगाचे मी पाच पीस करणार आहे आणि केशरी रंगाचे चार. चला तर मग आपण बनवून घेऊ. टोटल नऊ पीस. हे बघा, नऊ पीस माझे बनवून झालेले आहेत. तुम्हाला जर माळ मोठी करायची असेल तर अकरा पीस, तेरा पीस करू शकता. सगळ्या गाठींचे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपण कट करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला दोन सर्कल एकत्र नसतील करायचे तर हे सिंगल सर्कल केलं आहे मी सोळा खांबचं, हे बघा, आणि त्याला बाजूनी एक खांब एक साखळी असं केलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गाठी ओवून घ्यायच्या आहेत, एक पांढरा आणि एक केशरी. पांढऱ्या रंगाच्या लोकरीने या सगळ्या गाठी आपण ओवून घेतोय. पहिले पांढऱ्या रंगाची घेतली आहे गाठी, एक साईडनी स सेंटरमधून मी सुई बाहेर नाही काढत आहे, एक साईडनी काढत आहे अशा पद्धतीने.
आता केशरी रंगाची. अशा प्रकारे सगळ्या गाठी आपण ओवून घेणार आहोत, एक पांढरा एक केशरी. चला तर मग ही माळ पूर्ण करू. आता आपण या गाठीतून परत एकदा असा धागा ओवून घेणार आहे, म्हणजे डबल करणार आहे तो दोरा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सगळीकडनं डबल दोरा करून घेऊ. हे बघा, सिंगल दोरा ठेवला तुम्ही तरी चालेल. आणि अशा प्रकारे गाठी आपण वर खाली ॲडजस्ट करू शकतो. बघा किती सुंदर दिसत आहेत गाठी. अशा या लोकरीच्या कायमस्वरूपी गाठी येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही नक्की बनवा आणि नवीन वर्षाचे स्वागत करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. हे काही कलर ऑप्शन्स मी दिले आहेत, तुमच्या आवडत्या रंगसंगतीप्रमाणे नक्की बनवा. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.